आणि पुन्हा एकदा बॅग पॅकिंग आमची
चालू आहे.
चालू आहे.
आणि या मम्मीच्या एवढ्या सगळ्या पर्स आहेत, एवढ्या मम्मी घेऊन जाणार तिने आम्हाला मम्मी गेल्यानंतर दोन तीन दिवसाची शाळेला सुट्टी मिळणार आहे.
नाही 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 नाही, ह्या घेणार नाहीये. आणि आज नाही नाही नाही.
So finally bye.
तर आता वाजले आहेत नऊ आणि अकरा वाजता आम्ही निघणार आहोत. तर आम्ही बरोबर अकरा वाजता आज प्रयागराजकडे निघणार आहे आणि गंगे मातेचं दर्शन करणार आहोत, स्नान करणार आहोत. तर आमच्यासोबत तुम्ही सुद्धा प्रयागराजला प्रयागराजचं दर्शन घ्या आणि अनुभव घ्या तिथला. चला, हर हर गंगे.
हर हर गंगे.
इथं पण काय काय आहे मम्मी?
ताईंचे जाऊ दे.
हे वर कुठल्या बॅगा ठेवायची ते बघा.
या द्या या. हा जाऊ दे शिला शोभाताईंचे.
माझे.
vlog चालू झालेला आहे अशा तऱ्हेने.
<laughs>
आम्ही नाही आहे ट्रिपला.
मग तुम्ही खुश आहे का?
अजिबात नाही.
निवांत जरा आता, कटकट नाही काय नाही.
मी तर अजिबात खुश नाही. हॅपी जर्नी.
अभ्यास करा, मस्त एन्जॉय करा तुम्ही पण.
हो.
आणि प्रयागराजला निघण्यासाठी आमची गाडीसुद्धा आलेली आहे. आणि ही अलका माझी मैत्रीण, हिच्यासोबत जगन्नाथपुरी, अमरनाथ यात्रा आणि आत्ता प्रयागराज महाकुंभ मेळ्यासाठी आम्ही निघत आहोत. आणि ही आमची सर्व टीम आहे. आम्ही पंधरा जण आहोत आणि प्रयागराजला जाण्यासाठी तयार आहोत. तर सुरुवातीला आम्ही parali vaijjanath, aoundha नागनाथ, शेगाव, रामटेक, मेहेर मार्गे आम्ही प्रयागराजला जाणार आहोत. मोरया.
बसा गाडी.
चला. आणि गजराज आता प्रयागराजला जाणार आहे. <laughs> हर हर महादेव की जय. आणि आपण मिरज मार्गे जाणार आहोत आणि इथून मी मम्मीला सुद्धा घेणार आहोत. तर आहो, मी आणि मम्मी असं आम्ही तिघंजण प्रयागराजला आमच्या फॅमिलीतून निघत आहोत. पाठीमागे पहा कोण आहे, श्री स्वामी समर्थ.
मम्मी कुठे आहे? काय नाही, चल. आणि आमची गाडी इथं थांबली आहे बरोबर parali vaijnath मंदिराच्या समोर. आणि इथं पाण्याची सोय आहे, स्वच्छतागृह आहे. त्याचबरोबर इथं जे प्रवासी येतात ते नाश्तासुद्धा करतात. आणि आमचा नाश्ता रेडी झालेला आहे. vaijjanath jyotirling देवस्थान. तर आपण आता parali vaijnath इथं आलो आहोत आणि मम्मी सोबत आहे. parali vaijnath हे बारा jyotirling मंदिरापैकी एक आहे. हे jyotirling भारतातील maharashtra तील बीड जिल्ह्यात आहे. हे स्थान जागृत आहे. अहिल्याबाई होळकर यांनी या parali vaijnath मंदिराचा जीर्णोद्धार केला. ब्रह्मा, सरस्वती, वेणू या नद्यांच्या त्रिवेणी संगम या ठिकाणी पाहावयास मिळतो. विशेष म्हणजे बारा ज्योतिर्लिंगामध्ये शंकर व पार्वती दोघांचीही एकत्र निवास आहे. त्यामुळे या शहराला अनोखी काशी असेही म्हटले जाते. या शिवलिंगाचे दर्शन भक्तास स्पर्श करून दिले जाते. मंदिराच्या परिसरात बारा ज्योतिर्लिंगाचे छोटे छोटे मंदिर उभारले आहे. कसं झालं दर्शन?
दर्शन एक नंबर भारी.
मस्त. सकाळी सकाळी महादेवाचं दर्शन घेतलं, मस्त वाटलं. parali vaijnath येथे महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि इथं खूप सारे शिवलिंग आहेत. खूप मोठा असा मंदिराचा परिसर आहे आणि सकाळी सकाळी महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. हर हर महादेव. आणि आजचा शिऱ्याचा नाश्ता इथं चालू आहे. दादा अलकाला भरवत आहेत. <laughs>
नाव घ्या, नाव घ्या.
तर इथं कर्नाटक ट्रॅव्हल्स सुद्धा आलेले आहेत, ती पण प्रयागराजला जाणार आहे.
छोड़ के सारे काम काज हम चले प्रयागराज. हर हर गंगे.
यानंतर आपण आलो आहोत औंढा नागनाथ. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. प्राचीन काळी हा प्रदेश दारुकावन या नावाने प्रसिद्ध होता.
प्रत्येक राजाने का नाही.
आपण औंढा नागनाथ या तीर्थक्षेत्राजवळ आलो आहोत आणि खूप ऊन आहे. मोठा परिसर आहे, जागोजागी फुले विक्रेते आणि अशी शॉप पण आहेत आणि इथं काही वासुदेव मंडळी सुद्धा आहेत. आणि अजून आता आपण देवदर्शन करायला आत जायचं आहे. इथं चप्पल पाठीमागं काढण्याची सोय आहे. आणि आत्ता आपण संत शिरोमणी नामदेव महाराज पश्चिम द्वार या ठिकाणी आहोत. औंढा नागनाथबद्दलची आख्यायिका अशी आहे की या मंदिरातील पुजारी जातीव्यवस्थेचे फार काटेकोरपणे पालन करत असत. शंकराचे भक्त असणारे नामदेव महाराज या मंदिरात गेले. त्यांनी महादेवाची भक्ती सुरू केली. मात्र ते इतर जातीचे असल्याचे कारण देत पुजाऱ्यांनी त्यांना मंदिरातून बाहेर काढलं. एवढंच नाही तर त्यांचा अपमानही करण्यात आला. संत नामदेव मात्र शंकराचे फार मोठे भक्त होते. या घटनेनंतरही ते तेथे थांबले नाहीत. त्यांनी शंकराची उपासना थांबवली नाही. ते मंदिराच्या मागच्या बाजूला गेले आणि त्यांनी प्रार्थना, पूजा अर्चा सुरूच ठेवली. नामदेवांची श्रद्धा आणि भक्ती बघून भगवान शंकर प्रसन्न झाले. भगवान शंकराने आपल्या दैवी शक्तीचा चमत्कार दाखवला आणि त्या मंदिराने थेट दिशाच बदलली. मंदिराचं द्वार विरुद्ध बाजूला फिरून संत नामदेवाच्या दिशेला आलं. भगवान शंकराच्या मंदिराचे प्रवेशद्वार हे नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असते. औंध नागनाथ हे एकमेव असं jyotirling मंदिर आहे ज्याचं प्रवेशद्वार पश्चिमेकडे आहे आणि नंदी मागील बाजूस आहे. याचं कारण हेच असल्याचं सांगितलं जातं. नागनाथ महाराज की जय. बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा,
शंकरा
हे भोळ्या शंकरा,
शंकरा,
मध्ये रुद्राक्षांच्या माळा लाविले भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा लाविले भस्म कपाळा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची,
शंकरा शंकरा.
मंदिराचा मुख्य भाग भूगर्भात आहे. भूगर्भात प्रवेश केल्यानंतर ही पिंड महादेव आणि श्री विष्णू देवाची असल्याचे मानले जाते. त्यामुळे नागनाथाला हरिहर या नावानेही ओळखले जाते.
आणि दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर गुहा आहे आणि तिथं महादेवाचं पिंड आहे. मस्त दर्शन झालं.
मस्त दर्शन झालं.
हर हर महादेव.
मंदिरावर नक्षीदार कोरीव काम आणि छटा जगभरातील भाविकांना आकर्षित करतात. हे मंदिर पाच हजार वर्षापूर्वीच असल्याचं सांगितलं जातं. संपूर्ण मंदिर काळ्या दगडात कोरलेले असून यावर हत्ती, घोडे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे कोरीव काम केल्याचे दिसून येते.
औंढा नागनाथ, हर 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 हर
महादेव महादेव.
औंढा नागनाथ येथे भक्तांसाठी मोफत प्रसादाची सोयही केलेली आहे.
अं? प्रसाद ग्रहण. थंडगार उसाचा रस पिलेला आहे इथं. आणि shegaon या ठिकाणी आपण आलो आहोत आणि राज पॅलेस या ठिकाणी वस्ती केलेली आहे आणि इथं आमचे कुक आहेत, ते जेवण करत आहेत. आणि आता नऊ वाजलेत, आम्ही दर्शनासाठी जात आहोत आणि इथं आमची टीम आहे.
डेरे काकी म्हणायला लागले पुढं.
आणि आता गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचंय. तर चप्पल ठेवायचं आहे.
ಈ ಕಡೆ ಐತಿ ಅವ್ರ ಅಲ್ಲಿ ಹೊಂಟಾರ. ಅದ್ ಹಿಂದಾಗಡೆ ತಗೋದು ಹೊರಗ್ ಬರ್ತೇವ ಅಲ್ಲಿ.
श्री गजानन
गण गण गणात
बोते. चला,
सेल्फी चांगला आहे बघ, सेल्फी.
गण गण गणात बोते, गजानन महाराज की जय. गरमागरम जेवण. ते आपण भाजी, दाल तडका. खूप सुंदर अशी ती रूम व्यवस्था आहे, राहण्याची सोय. कसं वाटलं shegaonमध्ये? तर इथं पुन्हा चहा देत आहे तो. पहिला चहा आवडलेला नाहीये, सो रिक्वेस्ट करून परत आणि चहा देत आहे. <laughs> गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि shegaonमध्ये आपण अजून आहोत आणि shegaonची प्रसिद्ध कचोरी. सकाळचा नाश्ता उपीट न.
यात हिरवं वाटाणा, लाल वाटाणा आहे, त्यामुळे भारी लागायला गे.
<laughs> गप्पा मारत इथं मस्त असा नाश्ता सकाळचा झालेला आहे.
हे मला एवढं कसं काय भारी लागायला?
गरमागरम उपीट, त्याचबरोबर खायला आणलेलं भडंग. <laughs>
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणात बोधे.
बोते.
भेटूया पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.